केंद्र शासनाचा, केंद्र शासनाचा, केंद्र शासनाचा.
माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा.
भोपळा दाखवत करमाळ्यात केंद्र सरकारने सादर केलेल्या अर्थसंकल्पाचा निषेध करण्यात आला आहे. माजी आमदार Narayn Patil यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले आहे. करमाळा तहसील कार्यालयासमोर याबाबत भोपळे दाखवत निषेध करण्यात आला. यावेळी तहसीलदार यांच्याकडे निवेदनही देण्यात आले आहे. केंद्रात सादर करण्यात आलेल्या अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्राला काहीही मिळाले नसल्याचा आरोप यावेळी करण्यात आला आहे. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात महाविकास आघाडीला चांगल्या प्रकारे जागा मिळाल्या आहेत, त्याचा द्वेष करत या अर्थसंकल्पामध्ये राज्याला काहीही देण्यात आले नाही असा आरोप यावेळी करण्यात आला आहे.
शरदचंद्रजी पवार गटाच्या वतीने तहसीलवरती केंद्र शासनाचा जाहीर निषेध करण्यासाठी या ठिकाणी आम्ही सगळेजण उपस्थित आहेत. तर या निवेदन देण्यासाठी करमाळा तालुक्याचे माजी आमदार आदरणीय नारायणआबा पाटील व पक्षातील सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. कालचं जे केंद्र शासनाने बजेट सादर केलं, त्या बजेटमध्ये राजकारणाचा रोष मनामध्ये ठेवून आत्ता जी महाराष्ट्रामध्ये भाजपची जी पिछाड झाली ते मनामध्ये राग ठेवून या ठिकाणी केंद्र शासनाने महाराष्ट्र राज्य सरकारवर म्हणजे महाराष्ट्रावरती या ठिकाणी अन्याय केलेला आहे. तरी आम्ही पक्षाच्या वतीनं करमाळा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गट तालुका व शहरवासियांच्या वतीनं या ठिकाणी केंद्र शासनाचा जाहीर निषेध करतो.
बैठकीमध्ये बिहार आणि आंध्र प्रदेश या ठिकाणी केंद्र शासनाने भरघोस असा निधी दिला, परंतु महाराष्ट्राच्या तोंडाला पानं पुसली. याचं कारण या महाराष्ट्रामध्ये पवारसाहेब सन्माननीय पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली आणि उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रामध्ये अतिशय चांगलं असं लोकसभेमध्ये यश जनतेने दिलं. हा मनामध्ये रोष ठेवून महाराष्ट्र महाराष्ट्रावरती केंद्र शासनाने अन्याय केला. अनेक ठिकाणी पन्नास पन्नास हजार कोटी देण्याचं केंद्र शासनाने कबूल केलं, परंतु महाराष्ट्राला फक्त सात हजार कोटी वाटणीला आले. ही वस्तुस्थिती असताना मग महाराष्ट्रावरतीच अन्याय का, असा महाराष्ट्रातील जनतेचा <clears throat> सूर आहे किंवा त्यांचं म्हणणं आहे. आणि म्हणून शरदचंद्रजी पवार साहेब, त्याचबरोबर ठाकरे साहेब, त्या त्याचबरोबर पटोले साहेब यांच्या सर्वांच्या वतीनं, या सर्व पक्षांच्या वतीनं आणि केंद्र शासनाचा जाहीर निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सगळे भोपळे दादाला दे.